हाय, नमस्कार सगळ्यांना. कोण आलंय वर बघ की. कुठं आली ग? कुठं आली ग तू? आ मामाच्यात? मामीच्यात नाही वे,
आली की मग.
मामाच्या गावाला म्हणायचं. तर चिवला आमच्या सुट्ट्या लागल्यात म्हणून चिव आली आमची.
सुट्ट्या माहीत लागल्या.
नाही वे, मग कस काय आली?
आली.
चमच्याने खा.
तिला बाळाचं ध्यान होत होत.
तिला बाळाचं ध्यान होत होतं आणि दोन तीन दिवस झालं ही जायचंच होतं आणायला रविवारी, पण काल बापू आत्याला न्यायला आलतं, त्याच्यामुळं मग आणलं रात्रीच येताना. आणि रात्रीच आली ती, पण रात्री लय उशीर झाला, दहा वाजल्या होत्या, त्याच्यामुळे व्हिडिओ नाही काढला आता सकाळनं. आणि आम्ही केली छान अशी चिवला खायला मॅगी. ती म्हणली मामी मला मॅगी खायची आहे. आवडते ना तुला मॅगी? आणि आजीने तिकडे केली खिचडी बाळाला ना आजीला दोघींना. दोघींचं वेगळं आणि आपल्या तिघांचं वेगळं. काय खाल्लं तू बाळ? काय खाल्लं? काय काय नको येऊ इकडं, मॅगी गरम आहे गरम.
इकडे ये आपली.
रडती कशी आजी आल्यावर. आजी सकाळ गेलती फिरायला आणि आता माघारी आली तर रडती घी म्हणती आजीला. आणि तिथंच आजीच्याच मोर खेळती कडनी, आमच्याकडं तर येईना बी.
त्याला सांभाळावं बी तसं लागतं. हा.
<laughs> आजी लय सांभाळते तिला. हो, लाडाची आजी. आपा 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 गेल्यात बारामतीला, काम आहे थोडस त्याच्यामुळं. तर त्या हो आपा कुठे विचारते, म्हणजे नुसतं आपा म्हणती या.
पण मला कसं विचारतंय आल्या बघ की. आपा.
तर या तुम्ही सगळीजण मस्त अशी मॅगी खायला. आणि आम्ही आज काय बनवणार आहे? काय बनवणार आहे का आपण?
लाडू.
लाडू बनवणार आहे ना, छान असं गरायचं लाडू बनवायच्यात.
गव्हाचे लाडू.
तर बाय बाय.
बाय.
तिखट आहे माव तुला नको.